सारेगमप लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमातून गायक prathamesh laghate आणि गायिका mugdha vaishampayan घराघरात पोहोचले. मुग्धा आणि प्रथमेशचं गायन प्रेक्षकांना खूप आवडतं. हे दोघेही भारतामध्ये त्यांच्या गाण्यांचे अनेक कार्यक्रम करत असतात. तर नुकताच त्यांच्या गाण्यांचा कार्यक्रम परदेशात ऑस्ट्रेलियामध्ये झाला होता. यावेळी चाहत्यांकडूनही त्यांच्या कार्यक्रमाला खूप दाद मिळाली. तर आता या परदेश दौऱ्यानंतर मुग्धा प्रथमेश सोबत माहेरी परतली असून यावेळेचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. यात आईच्या हातचं जेवण आणि बाबांसोबत केलेली धमाल आपल्याला पाहायला मिळते. तर मुग्धा आणि प्रथमेशच्या परदेशातील मराठमोळ्या लुकशी सुद्धा खूप चर्चा आहे. मुग्धा आणि प्रथमेशची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.